शारद दीपू कवानी सर सर सचिव अण्णासाहेब बीजे अमृतकार व व्यासपीठावर उपस्थित माझ्या सहकारी प्राजक्ताताई आणि आत्ताच निवडून आलेले नवनिर्वाचित सर्व सदस्यांना मी खरं तर अभिनंदन करते. हे वाचून बोलण्याचं कारण एवढं की मला खरंच नावं माहीत नव्हते म्हणून मी ते वाचून बोलले. खरं तर मी खूप मोठी वक्ता नाहीये, भाषण करते नाहीये, पण दोन शब्द बोलायला लावले म्हणून मी तुमच्या आग्रहास्तव बोलते. माझा सत्कार म्हणजे जेव्हा मला आमंत्रित करायला ज्येष्ठ मंडळी आली की तुमचा आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाकडून सत्कार करतोय, त्यावेळेस खरं तर खूप आनंद वाटला, कारण ज्येष्ठांकडचा सत्कार हा आम्हा तरुणांसाठी खूप लाभदायक पण असतो आणि त्यांचे आशीर्वाद मिळणं हे आमच्यासाठी खूप भाग्याचं असतं असं मी समजते, कारण त्यांचा आशीर्वाद हा आम्हा तरुणांना प्रेरणा देणारा असतो. आणि संगीतमय वातावरणात मला वाटतं आजची आपली दुपार गेली. माता भगिनी, महिला भगिनींनी खूप छान असं संगीतमय वातावरणात आपला दिवस घातला असं मला लक्षात आलं. वेळेअभावी मी तुम्हाला वेळ देऊ शकले नाही, त्यामुळे मी तुमची सगळ्यांची माफी मागते. आणि आता जवळजवळ मला एक तास इथे झाला, मी सगळ्यांचं एक निरीक्षण करत होते. सगळ्यांनी सांगितलं की ज्येष्ठ नागरिक संघाचं सरांनी सांगितलं एकसष्ट पासून सुरुवात झालेली आहे, पण चाळीस गावात या समाजाने ही संस्कृती टिकवून ठेवली याचा खरोखर चाळीसगावसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपल्या संघाच्या मार्फत तुम्ही जे उपक्रम सांगितले, ज्या सहली सांगितला, आरोग्य तपासणी शिबिर सांगितले, आणि मला वाटतं पंच्याहत्तरी नंतर आपण जो एक आगळा वेगळा सोहळा आनंद साजरा करतो त्याचंही खरोखर कौतुक वाटतं. आणि हेच आम्ही तरुणांनी घेतलं पाहिजे. खरं तर आता नुकतीच निवडणूक झालेली आहे, राजकारण खूप काही जमत नाही, समाजकारणातून आता राजकारणात पदार्पण केलेलं आहे, त्यामुळे नौकी आहे. आणि तुमच्या सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे आमच्या सगळ्यांसाठी, आमच्या भगिनी स्वातीताई असतील, प्राजक्ता असेल, सगळ्यांसाठी नौकं असणार आहे. त्यामुळे तुमच्या मार्गदर्शनाची आम्हाला खूप गरज भासणार आहे. आणि तुमची मुली म्हणून आम्ही ते तुमच्याकडे एक मागणीच मागतोय की जिथे जिथे आम्ही चुकू तिथे तिथे नक्कीच कान धरून आवर्जून सांगा की पोरींनो इथे तुम्हाला हे करायचंय. आणि मला आनंद याही गोष्टीचा वाटतो की भारत की नारी सबपे भारी. आज आमच्या माता भगिनींची इथे उपस्थिती खूप जास्त प्रमाणात आहे. मला वाटतं मावशी माझं जेव्हा सत्कार करायला घरी आल्या होत्या तेव्हा खूप काही गोष्टी मला सांगून गेल्या आणि मलाही आवडतं की ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे आमच्यासाठी खूप मोलाचं असतं, खूप आम्हाला आधार देणारं असतं. येणाऱ्या चाळीस गावात आपल्याला खूप चांगल्या गोष्टी ज्येष्ठांसाठी आणायच्या आहे. आणि मला आनंदही या गोष्टीचा वाटेल की ज्या दिवशी विजयी रॅली निघाली संध्याकाळी सर्वात प्रथम मला एक ज्येष्ठ नागरिक संघटना भेटायला आली आणि त्यांनी मला सांगितलं की बेटा तुला एक काम करायचंय आमच्यासाठी. मी बोलली बोला ना, म्हटलं काका काय पाहिजे, की तुम्ही एवढं आम्हाला भरभरून प्रेम दिलं तर नक्कीच आम्ही त्या कामासाठी नक्कीच तत्पर असू.
तर त्यांनी मला सांगितलं की दादांनी अनेक विकास कामं केले. विकास कामांसोबत आमच्या समाजासाठी सोळा सोळा कुलस्वामींनी एक महामंडळ जे स्थापन केले त्यासाठी दादांनी खूप प्रयत्न केले. पण मला असं वाटतं की चाळीसगाव शहरात आमच्या ज्येष्ठ मंडळींसाठी एक विरंगुळा केंद्र तू उभा राहावा असं त्यांनी माझ्याकडे मागणी केली आणि पहिली मागणी नगराध्यक्ष झाल्यानंतर माझ्याकडे ती आली. खरोखर माझ्यासाठी ती खूप मोठी जबाबदारी आहे आणि नक्कीच ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. तुमचे सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही इथे आज तिघही महिला उमेदवार आहोत आणि खरोखर मला आनंद या गोष्टीचा वाटेल की महिला खूप सक्षम झालेल्या आहेत आणि महिला सगळं काही करू शकतात. मला आता एक दादांनी सांगितलं की तुम्ही बोला, पण मी सांगितलं खरंच मला भाषण येत नाही, भाषण मी कधी करत नाही. मी जर बोलली तर मी फक्त व्यक्त होते, पण तुमची लेक म्हणून, मुलगी म्हणून समजून घ्या, काही चुकलं असेल तर पदरात घ्या आणि येणाऱ्या काळात तुमचा असाच आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावरती राहू द्या एवढं सांगते आणि तुमची सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद.